नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहिला असाल jarangepatil विरुद्ध pankajamunde हा वाद का पेटला? हा वाद पेटण्याचं खरं कारण काय आहे जनतेसमोर आलं पाहिजे. कारण सुरुवातीला हैदराबाद गॅझेट राज्य सरकारने लागू केलं, मग राज्य सरकारने लागू केल्याच्या नंतर pankajamunde यांनी एक वाक्य बोललं, ते म्हणजे काय की हैदराबाद गॅझेट हे निजामकालीन आहे, मग आपण निजामाचं गॅझेट अद्ययावत करणार आहात का, लागू करणार आहात का, स्वीकार करणार आहात का? म्हणजे याचा अर्थ तुमचा शंभर टक्के हैदराबाद गॅझेटला विरोध आहे. हे जरांगे पाटलांच्या लक्षात आल्यानंतर त्या क्रियाला प्रतिक्रिया म्हणून इंग्रजांच्या काळातील एकोणीसशे एकतीस ची जनगणना मंडल आयोगात का घेतली हा महत्त्वाचा प्रश्न त्यांनी मांडला आणि इथून सुरू झाला तो वाद. मग वाद सुरू झाल्याच्या नंतर याच्यामध्ये होरपळणार कोण आहे तर सर्वसामान्य माणूस. कारण या राजकारणी व्यक्तीला फक्त एकच करायचे, येणाऱ्या निवडणुकीच्या पूर्वी दोन समाजामध्ये वाद कसा पेटवायचा आणि सत्ता कशी मिळवायची, हे सध्या प्रत्येक राजकारण्यांच्या डोक्यात विचार चालू आहे. मग त्याच्यात सत्ताधारी असो का विरोधक असो, या दोघांच्या डोक्यात हेच विचार चालू आहेत. पण सर्वसामान्य माणसांनी एक ध्यानात ठेवा, या लोकांना जरी राजकारण करायचंय तरी सुद्धा आपल्याला गावात जगायचंय. कारण काही खेडेगावामध्ये ओबीसी प्रवर्ग जास्त असेल, काही खेडेगावामध्ये मराठा समाज जास्त असेल, मग याच्यामध्ये काय होईल, ज्या ठिकाणी मराठा समाज जास्त आहे ते इतरावर अन्याय होईल, ज्या ठिकाणी ओबीसी प्रवर्ग जास्त आहे त्या ठिकाणी मराठा समाजावर अन्याय होईल. म्हणून ध्यानात ठेवा, आपण सर्व एक आहोत, गुन्ह्या गोविंदाने राहिलं पाहिजे. कारण राजकारण्यांना माहिती असायला पाहिजे की राज्य सरकारने हैदराबाद गॅझेट लागू केलं. जरांगे पाटलाची मागणी राज्य सरकारकडे होती, त्यांनी राज्य सरकारला भलेही कोणत्याही शब्दात बोलले असतील पण कुठल्याही समाजाबद्दल त्यांनी ब्र सुद्धा शब्द काढला नाही. पण तो शब्द काढण्याचा विचार कधी येतो, ज्यावेळेस पुढचा व्यक्ती क्रिया करतो. म्हणून सध्या लक्षात ठेवा, दसरा मेळाव्यानिमित्त मग त्याच्यामध्ये धनंजय मुंडे साहेब असतील, पंकजाताई मुंडे असतील, यांनी काय बोलून गेलं, त्यांनी सरळ सांगितलं की मला याचा कुठंतरी एक सजा भोगावी लागायली. धनंजय मुंडे साहेबांनी सांगितलं मला राजीनामा द्यावा लागला. मग जनतेला कळायला पाहिजे खरोखर राजीनामा त्यांचा कोणत्या गोष्टीमुळे घेतला, तर संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये त्यांचा राजीनामा घेतला, समाजासाठी त्यांचा राजीनामा घेतला नाही. ध्यानात ठेवा, कारण ते सांगून जात आहे की माझ्या समाजासाठी मला राजीनामा द्यावा लागला.
कोणत्या गोष्टीमुळे राजीनामा द्यावा लागला हे जनतेला माहिती आहे. पण सध्या एकच ध्यानात ठेवा, आतापर्यंत समाजासा-, समाजासाठी आणि गरिबांसाठी आणि सर्वसामान्यांसाठी राजीनामा देणारा एकमेव व्यक्तिमत्व आहे, ते म्हणजेच काय, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खरोखर आपल्या समाजासाठी, गोरगरिबासाठी शंभर टक्के मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. पण त्यांच्यासारखे अजून सुद्धा मला वाटत नाही राजीनामा देणारे जन्माला आले असतील आणि भविष्यात जन्माला येतील. कारण ध्यानात ठेवा, तुम्ही से सध्या जे करताय ते राजकारण करताय, लोकांना कळतंय, लोकांचे माथे फिरू डोके करू नका. लोकांचे विचार चांगले आहेत, तुम्ही जोराचे भाषणं करणार, स्टंटबाजी करणार आणि लोकांचे विचार बदलणार आणि समाजामध्ये भांडण लावून देणार, हे लोकांनी सध्या विचारात घ्यायला पाहिजे. या भांडणामध्ये सर्वसामान्य व्यक्ती हा होरपळला जाणार आहे, सर्वसामान्य व्यक्ती हा बर्बाद होणार आहे. म्हणून ध्यानात ठेवा, राज्य सरकारला योग्य ते निर्णय घ्यायचा कळेल. हैदराबाद गॅजेट त्यांनी लागू केले, त्याची अंमलबजावणी चालू आहे आणि तेच इशारा जरांगे पाटलांनी दिलाय की दिवाळीपूर्वी कुणबी प्रमाणपत्र देण्याचं तुम्ही ठरवलं होतं ते द्या. ही मागणी त्यांची आहे, कुठल्याही समाजाला टार्गेट न करता. भलेही ते राज्य सरकारला वेगळ्या शब्दात बोलत असतील, ते राज्य सरकारला बोलत आहेत, एवढं ध्यानात ठेवा. पण तुम्ही जे सध्या वाद पेटवण्याचा प्रयत्न करताय तो समाजामध्ये पेटवण्याचा प्रयत्न करताय. म्हणून आपल्या भाषणातून कुठल्याही समाजातील व्यक्तींनी जी मागणी राज्य सरकारकडे केली आहे त्याला डिवचण्याचा प्रयत्न करू नका. हा, त्यांना विरोध करण्याचा प्रयत्न करा राज्य सरकारला. आणि जर तुम्ही कोणाच्या समाजातील आया बहिणी काढत असाल, कोणाही समाजातील व्यक्तीच्या आया बहिणीवर बोलत असाल, तर कोणता समाज सहन करणार आहे?